कुठे गाडी?
काय घंटी वाज घंटी गुटली घंटी गुटली गुटली. हे बघ, हे बघ, माय नोंद आली.
गोकुळ काका तू खेळ.
आली. तिथे पोलीस बसून ठेव.
तू गावात गेलती का आज?
मग
काय केलं?
अय पाहिलं डब्बा.
अय भंडारा खाल्ला का?
मग मी भंडे खाल्ला.
काय काय खाल्लं?
ओय पल्ला लालो.
अय काय काय खाल्लं?
ओय पल्ला लालो पल्ला लालो.
शिरा खाल्ला.
शिरा खाल्ला का?
हम्म.
भात खाल्ला होता? <laughs> Happy birthday.
ते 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 इथं बसले ते ते.
पिढी टाकली तुला जाता जाऊ.
अय मेकअप झाला का?
मग बघ झाला आता. इथे नाही आलं.
अतुल झोपणार नाही का?
नाही, मला झोपलं नाही.
काहून?
मी सकाळी झोपन.
सकाळी मग रात्रभर जागं नाही का आता?
तू माझ्या बरोबर नाही कार्तिकी.
उद्या झोपन, सकाळी जायची इथे जाईल.
तुला जाणं आहे काय गावाला?
मग जेव्हा सकाळला लागेल.
कुठं? हो का, जळगाव सपकाळला.
आता कुठे तू?
अरे काय ते दरवाजा काय
तो हे कोणतं गाव आहे मग?
ते बुलढाणा नाही ते.
बुल बुलढाणा.
तुम्ही मला बुलढाणा घेऊन चला.
तुला बाजाराला जाणं होतं का आज?
बुलढाण्याला घेऊन चालायचं.
अहो चला.
चाल, बैस ह्या गाडीत, या गाडीत बैस.
ए तुला बाजाराला जाणं होतं ना आज?
बुलढाण्याला जायचं आपल्याला.
चला. ते घालून घेतली मी त्या.
चाललो या बुलढाण्याला आता. हां.
दारू तू बुलढाण्याला तू काय चाल ते बुलढाण्याला तू अरे बुलढाण्याला येईल तर तुम्ही तू गरीब लाय तिला चाऊमिन घेऊन येत्या.
हम्म. हा.
बर.
सगळे सगळे चाऊमिन घेऊन येते मी. सगळे सगळं एक त्यांचे एकच चाऊमिन दे घेऊन येते.
बर. <laughs>
आता तुम्हाला पैसे दे, पैसे दादू, पैसे दे रे दादू, पैसे दे.
हम्म. सकाळी येईन ना आता.
नाही ना.
माझ्या बॅ माझ्या बॅगेत ठेवले तिकडं.
कुठं?
बॅगेत, तिकडच्या घरात, आधीच्या घरात.
कुठं? आता मी माझ्या मम्मीचे पैसे आणते. पप्पा, माझ्या मम्मी तुमचे पैसे द्या ना. पप्पा त्याला आता इथे लावा, इथे डोक्याला तुम्ही लावा.
हं, लाव. तू लाव ना.
मला नाही उघडतात. तुम्ही करा, तुमच्या डोक्याला लावा, तुमच्या डोक्याला. आता चाल, आता चाल खाली.
पिन आणली तिनं.
अशी घाली तुमची तुमची इथं इथं हे इथं पाहुणे ते ते डब्बा तुमची इथं घरी नको इथं इथं ठेवा ठेव.
हो चालेल. कार्तिकी, ए कार्तिकी,
चला गाडी चालला.
हम्म.
कार्तिकी,
तू चालव गाडी.
कुठं जाणार
पुण्याला.
चालला बुलढाण्याला आहे काय?
चला.
बुलढाणा.
पुण्याला लई लांब जाणे आपल्याला.
बुलढाणा हो.
लई लांब जाणे आपण लई लांब चाललो.
हम्म. हम्म.
रात्र झाली आता, झोपून राहा.
आपण लई चाललो काकूची इथे चाललो.
दहा वाजेल पडतील.
का मग आता रात्र झाली, आता झोपून राहा आता. उद्या सकाळी जाऊ आपण बुलढाण्याला.
लोक झोपून राहिले आता.
नाही, आपण आपण चाललो पुण्याला.
सकाळी जाऊ ना सकाळी.
नाही, आपण चाललो पुण्याला.
हम्म.
जा पळा मग.
चल घेऊन पळा पळा, गाडी घेऊन पळा पळा पळा.
बर.
पळा, गाडी चालायची.
हम्म.
त्याची नाही गाडी चालवती, त्याची नाही.
मग
अशी अशी गाडी चालायची.
हम्म.
बस आता बंद करू का?
नाही नाही.
चला झोपा आता.
नाही, मी नाही झोपत.
गुड नाईट म्हणा कर, बाय बाय कर.
आज कर, गुड नाईट कर. Good night friends.
चल आपण खे- आपण खेळू.
अय म्हण असं गुड नाईट इकडं बाय, गुड नाईट म्हण.
आपण खेळू.
बर.
बरं नको म्हणू, जाय बाय बाय.
किती खेळते आता?